हरित क्रांतीचे प्रणेते आणि माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांच्या जयंती आणि जन्मशताब्दी वर्ष सोहळ्याच्या निमित्तानं त्यांच्या पवित्र स्मृतीला आणि उत्तुंग कार्यकर्तृत्वाला सर्वप्रथम मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. तसेच आज कृषी दिन, या कृषी दिनाच्या निमित्तानं देखील आपल्याला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आदरणीय नाईक साहेबांची जयंती तसंच त्यांच्या जन्मशताब्दी वर्ष सोहळ्यासाठी आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय राष्ट्रपती महोदय श्री प्रणब मुखर्जी साहेब, सन्माननीय राज्यपाल महोदय श्री के शंकरनारायण साहेब, केंद्रीय कृषी मंत्री आदरणीय पवार साहेब, केंद्रीय गृहमंत्री श्रीयुत शिंदे साहेब, केंद्रीय अवजड उद्योग व सार्वजनिक उपक्रम मंत्री प्रफुल्ल पटेल साहेब, केंद्रीय कृषी राज्यमंत्री तारिक अनवर साहेब, तसेच विधान परिषदेचे सभापती सन्माननीय शिवाजीराव देशमुख, विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय दिलीप वळसे पाटील, राज्याचे मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, मंत्रिमंडळातील सहकारी मनोहर नाईक साहेब, सुरेश शेट्टीजी, फौजियाताई खान च्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे विविध क्षेत्रातील उपस्थित सर्व मान्यवर, तसंच समारंभकरता उपस्थित असणारे नाईक परिवारातील सर्व सन्माननीय सदस्य आणि नाईक साहेबांच्यावर प्रेम आणि आपुलकी, स्नेह आणि आदरापोटी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेल्या आपणा सर्वांचं राज्य सरकारच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतो. 1 जुलै 1913 रोजी यवतमाळ जिल्ह्याच्या पुसद तालुक्यातील गहुली येथे शेतकरी कुटुंबामध्ये नाईक साहेबांचं कर्तृत्व, सर्व जन्मलेल्या नाईक साहेबांचं कर्तृत्व हे सर्वार्थाने उत्तुंग अशा प्रकारचं होतं. आजपर्यंत राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची कारकीर्द जर आपण बघितली तर 1963 ते 1977 अशी सर्वाधिक 11 वर्ष त्यांनी या महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलं. राज्य मंत्रिमंडळामध्ये कृषी, दुग्ध विकास, सहकार, महसूल सारखी अनेक महत्त्वाची खाती आणि प्रत्येक खात्याच्या निर्णयावर आपला एक वेगळा अशा प्रकारचा स्वतंत्र ठसा उमटवण्याचं काम आणि विधानसभेत प्रदीर्घ काळ आणि लोकसभेतही काही काळ त्यांनी राज्याच्या जनतेचं प्रतिनिधित्व केलेलं आपण सगळ्यांनी बघितलं. लोकहिताच्या प्रश्नावर निर्णायक बाजू मांडून सर्वसामान्य नागरिकांना न्याय आणि विकासाची संधी उपलब्ध त्यांनी आपल्या स्वतःच्या कारकिर्दीमध्ये दिली.
महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील त्यांच्या कार्य कर्तृत्वाचा गौरव व्हावा आणि त्यांचं सर्वसामान्यांच्या पर्यंत आणि विशेषतः नवीन पिढीच्या पर्यंत त्यांचं कार्यकर्तृत्व पोहोचावं याच उद्देशाने आपण 1 जुलै 2012 ते 1 जुलै 2013 हे वर्ष आदरणीय नाईक साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष म्हणून साजरा करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. शासनाच्या विविध विभागांच्या माध्यमातून तसेच लोकसहभागातून काही चांगले लोकोपयोगी उपक्रम आपण निश्चितपणे राबवले, परंतु जन्मशताब्दीच्या निमित्तानं वर्षभरात घेण्यात आलेले कार्यक्रम आणि राबवण्यात आलेले उपक्रम पाहता नाईक साहेबांच्या उत्तुंग व्यक्तिमत्वाच्या नेत्याला आपण न्याय देऊ शकलो असं आपल्याला ठामपणे म्हणता येणार नाही. मला स्वतःलाही याची जाणीव आहे आणि हे मी या ठिकाणी अत्यंत विनम्रपूर्वक नमूद करतो. कदाचित राज्यात निर्माण झालेली टंचाईची परिस्थिती तसंच इतरही काही कारणं यामागे असू शकतील, परंतु त्या कारणांच्या अधिक खोलात न जाता भविष्याचा वेध घेऊन त्रुटी दूर करून पुढील नियोजन करण्याची गरज आहे. नाईक साहेबांच्या जन्मशताब्दी सोहळा आज या ठिकाणी होत असला तरी त्यांचं कार्य हे लोकांच्यापर्यंत नेण्याचं आमचं व्रत यापुढेही सुरू राहणार आहे. जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं आखलेले आणि अधिकचेही काही कार्यक्रम या पुढील काळामध्ये अधिक व्यापक स्तरावर राबवण्यात येणार आहेत. त्यासाठी आम्ही अनेक महत्त्वाचे निर्णय मधल्या काळामध्ये घेतले. मागच्या अर्थसंकल्पाच्या अधिवेशनामध्ये देखील मुख्यमंत्र्यांनी आणि सर्व मंत्रिमंडळांनी मिळून जवळपास या वर्षीच्या अर्थसंकल्पात 100 कोटी रुपयाची विशेष तरतूद ही नाईक साहेबांची ओळख ही राज्यातील हरित क्रांतीचे प्रणेते, रोजगार हमी योजना, कापूस एकाधिकार योजना, नवी मुंबईची निर्मिती अशा कल्पक योजनांचे शिल्पकार म्हणून आपण ज्यावेळेस त्यांच्याकडे बघतो त्यावेळेस ह्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं आणखीन काही भरीव अशा प्रकारचं काम करता यावं त्याचकरता हा सगळा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. वसंतराव नाईक विमुक्त जाती आणि भटक्या विकास महामंडळाचं भाग भांडवल 200 कोटी रुपयापासून 500 कोटी रुपयापर्यंत वाढवण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं घेतलेला आहे. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार आणि राज्याचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब आणि वसंतराव नाईक साहेबांची जन्मशताब्दी सुदैवाने एकाच वर्षात आली. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी पाहिलेल्या लोकशाही विकेंद्रीकरणाच्या स्वप्नाला मूर्त स्वरूप देण्याचं काम खऱ्या अर्थाने वसंतराव नाईक साहेबांनी केलं. त्यांनीच आपल्या कर्तृत्वानं राज्याला स्थैर्य दिलं, समृद्धीकडे नेलं. एक दूरदृष्टीचं नेतृत्व म्हणून आजही आपल्या सर्वांच्या मनात त्यांच्याविषयी आदराचं, आपुलकीचं स्थान आहे आणि राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात वावरणाऱ्या प्रत्येकासाठी ते आदर्श आहेत असं माझं स्वतःचं मत आहे. नाईक साहेबांचा जन्म शेतकरी कुटुंबात झाला होता.
त्यामुळे ते जन्माने जर तर शेतकरी होतेच, परंतु त्याहून महत्त्वाचं म्हणजे ते कर्माने शेतकरी होते. शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून ते आयुष्यभर वावरले. राजकारण समाजकारणात मानाची अनेक पदं भूषवली, तरी जीवनाच्या अखेरपर्यंत ते मनाने शेतकरीच त्या ठिकाणी राहिले. प्रयोगशील आणि प्रगतिशील शेतकरी अशी त्यांची स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण त्यांनी केली. आपलं राज्य अन्नधान्याच्या उत्पन्नात अव्वल असं असलं पाहिजे हा ध्यास त्यांचा होता. त्यासाठी त्यांनी प्रचंड अशा प्रकारचे परिश्रम केले. त्यांच्याच कार्यकिर्दीत राज्यात 4 कृषी विद्यापीठाची स्थापना झाली आणि कृषी विद्यापीठातलं संशोधन त्यांच्या शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत नेलं. राज्याचं अन्नधान्य उत्पादन वाढवणं आणि राज्याचं हरित क्रांती त्यांनी त्या काळामध्ये घडवून आणली. 1972च्या भीषण टंचाईवर मात करण्याचं आव्हान त्यांनी यशस्वीपणे स्वीकारलं. ज्वारी असेल, बाजरी असेल, धान्याची संकरित वाण विकसित केले, कृषी उत्पादनासाठी प्रयत्न केले आणि महाराष्ट्राच्या अन्नधान्याच्या बाबतीत आपल्याला त्यांनी स्वयंपूर्ण केलं. मला वाटतं की राज्यातल्या सर्व प्रांतातल्या सर्व जाती धर्माच्या आणि सर्व आर्थिक आणि सामाजिक स्तरातल्या लोकांना आपलंसं वाटणारं नेतृत्व म्हणून वसंतराव नाईक साहेबांच्याकडं आपल्याला पाहता येईल. त्यांच्या कार्याला आदर्श मानून आणि त्यांच्या विचारांची निष्ठा ठेवून राज्याला प्रगतीपथावर नेण्याचा संकल्प आपण सर्वजण या निमित्तानं करूया. आज पुन्हा एकदा राष्ट्रपती महोदयांचं, आपल्या सर्वांचं, राज्यपाल महोदय, केंद्रीय मंत्रिमंडळातील सर्व मान्यवर आणि सर्व सहकारी यांचं पुन्हा एकदा मी मनापासून आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करतो. तसंच आपल्याला सगळ्यांना ह्या ठिकाणी आल्याबद्दल, एका चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हालाही सगळ्यांना मनापासून आपल्या सगळ्यांचं स्वागत करून मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
We shall now.